Guys, good morning. कसे आहात सगळे? मजेचे आहात ना? तुम्ही माझे व्हिडिओ बघतायत ना? खरंच तुम्हाला व्हिडिओ आवडतात ना? म्हणजे जर तुम्हाला असं वाटत असेल की मी अजून कुठे इम्प्रूव्ह करू शकते तर प्लीज मला सांगा, कारण का जस्ट म्हणजे हे सुरुवातच आहे. असं काही ठरवलं नव्हतं की हा बाबा रोज करायचे, खूप मोठं व्लॉगर व्हायचे, असं काही नाही आहे. जस्ट एक स्वतःला आनंद म्हणून आणि बघायचं की खरंच आपण काही अचीव करू शकतो का. कन्सिस्टन्सी इम्पॉर्टंट असते मला वाटतं motivation पेक्षा, आणि हेच एक मी गोष्ट ध्यानात धरून चालली आहे. रोज छोटे छोटे व्हिडिओ, जास्त काही नाही, रोज छोटे व्हिडिओ जसं जमल तसं अपलोड करायचे. तुम्ही बघता मी आजकाल शॉर्ट्स पण अपलोड करते ज्याच्यामध्ये नॉलेजच्या गोष्टी असतात. काही मला असं म्हणत नाही की सगळेच मी क्रिएट केलेत, पण जे जे मला आवडतं, जेव्हा किंवा एखादं कोणी काही बोललं की वाटतं अरे बाबा हा ही गोष्ट तर खरंच चांगली आहे, तुम्ही याच्यातनं काहीतरी शिकू शकता. तर ह्या अशा गोष्टी मी शॉर्ट्सवरती अपलोड करते. आणि लवकरच मी जी माझी सासू सून ही सिरीज होती ज्याचे मी 18 शॉर्ट्स अपलोड केले आहेत, त्याचे मी अजून शॉर्ट्स अपलोड करणार आहे. ठीक आहे, म्हणजे प्रत्येक असं नाही आहे की कोण चुकीचं आहे कोण बरोबर आहे, पण पॉईंट ऑफ व्ह्यूची गोष्ट आहे. आणि मला वाटतं प्रत्येकाचा पॉईंट ऑफ व्ह्यू हा वेगळाच असतो, त्यामुळे एकमेकांना असं दोष न देता ॲज अ एंटरटेन म्हणून तुम्ही ह्या गोष्टी पाहू शकता. ठीक आहे. हां, मी बॅग आणली आहे कारण का माझ्या नेहमीच्या बॅगची ना चेन खराब झाली आहे आणि मे बी आज संध्याकाळी मी जाईल नवीन बॅग घ्यायला. भरोसा नाही आहे, बघू स्टेशनला गेले तर कळेल मला की खरंच चांगली वाटली तर घेईन, नाही तर नाही. असं काही नाही की नवीन बॅग घ्यायची, पण होती बॅग आता खूपच जुनी झाली आहे आणि फाटायला पण आली आहे. त्यामुळे ही बॅग खूप मस्त आहे, ही एकदम अशी सॉफ्ट सॉफ्ट आहे. हां, तर बघूया, आवडली तर नक्की घेईन, नाही आवडली तर नेक्स्ट टाइम जाऊन घेईन.
हॅलो, तर जस्ट निघाली आहे ऑफिसमधनं. नाही, जस्ट नाही निघाले, म्हणजे निघून वेळ झालाय. आता रिक्षात बसली आहे आणि आपल्याला दिसते ऋषिका, ही दुसऱ्या ऑटोमध्ये ही. तर हा, आज उशीर झाला. I think मला वाटतं 8:30 वाजून गेलेत मला ऑफिसमध्ये. नाही, 8:30 नाही, सॉरी, 8:15 वाजून गेलेत. काम खूप होतं, त्याच्यामध्ये रिक्रुटमेंटचं काम थोडं जरा जास्त वाढलंय म्हणून पण उशीर होतोय आणि बाकीच्या ऑपरेशनच्या गोष्टी पण डिस्कस करायच्या होत्या. त्यामुळे हा, तर तुम्ही माझे व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. तर आज मी माझ्या मनावर दगड ठेवून, खूप मोठा दगड ठेवून पाणीपुरी न खाण्याचा निर्णय घेतला आहे. तुम्हाला माहित नसेल पण मला पाणीपुरी खूप आवडते आणि त्याच्यामुळेच मी रोज पाणीपुरी खायची. पण आता मी ठरवलं आहे की मी पाणीपुरी खाणार नाही आणि इथे दिसला आहे मला स्ट्रॉबेरीवाला, त्यामुळे आता मी काही स्ट्रॉबेरी घेतल्याशिवाय घरी जाणार नाहीये. ठीक आहे, चला बघूया कितीला आहे.
हे आहेत मस्तपैकी स्ट्रॉबेरीज, छान आहेत, बघूया विचारूया. अंकल कितने काय? अंकल कितने काय? ए 100ला 4 आहेत, बघूया आता चांगले कोणते आहेत ते. मी घेतले आहेत 50चे 2 स्ट्रॉबेरीज, ठीक आहे. जास्त नाही घेतले कारण का ते लवकर खराब होतात, त्यामुळे म्हटलं बेस्ट आहे आपण फक्त 2च घेऊया, कारण का रिधानला स्ट्रॉबेरीज खूप आवडतात आणि आज रिधानाला पण मी ट्राय करवेल. मी इथून मागे घेतल्या नव्हत्या कारण का त्या आमच्या इथे मार्केटमध्ये भेटत नव्हत्या, पण आता भेटल्या तर म्हटलं घेऊन जाऊया.
हॅलो, तर आज माझ्या मम्मीने जेवण बनवलं आहे पूर्ण. हे आहे वटाणा आणि काय चणे बटाटा मिक्स कालवण, हे लसूण फरसाण जे मला लागतं, ही मेथीची भाजी आणि ही भाकरी, आणि ही आहे रिथान्या.